पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 8 महिन्यांपूर्वी केलं होतं अनावरण. नौदल दिन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. तेव्हा मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आता सध्या कोसळलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळला आहे. नेमकं पुतळा कोसळला कशामुळे हे अद्याप अस्पष्ट झालेलं आहे. तर नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आहे. महाराजांचा संपूर्ण पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 डिसेंबर 2023 रोजी मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त जाऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे लोकार्पण केले होते. नौदल दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य सरकारने केलेल्या कामाबद्दल माजी आमदार परशुराम उपकर यांनी सुरुवातीपासून चौकशी मागणी केली होती. या झालेल्या प्रकरणाची चौकशी करून ही कारवाई करावी अशी मागणीसुद्धा त्यांनी केली होती. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष प्रेमानंद साळगावकर म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभारून वर्ष झाले नाही तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. या संपूर्ण घटनेविषयी तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.